नमस्कार, MahaMTB आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर रिद्धेश कदम व्हिडिओग्राफर आहेत. आज आपल्याला बांगलादेशमध्ये सध्या जे हिंदूंवरती प्रचंड अत्याचार चाललेत आणि त्या अत्याचाराला तिथल्या सरकारचं समर्थन कसं आहे त्याबद्दल थोडंसं बोलायचं आहे. आपण गेले कितीतरी दिवस बघतोय की बांगलादेशवरती फार प्रचंड प्रमाणावरती अत्याचार चाललेले आहेत, पण त्या अत्याचाराला थांबवायचं कसं किंवा ते अत्याचार होऊ नये यासाठी काय करायचं याचं मार्गदर्शक जर आपण पाहायचं असलं तर आपल्या इथे कालच जो शपथविधी Maharashtra त झाला, Devendra Fadnavis यांचा तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून Maharashtra तला शपथविधी झाला, त्याबद्दल Devendra Fadnavis, भारतीय जनता पक्ष, नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्स या सर्वांचं हार्दिक अभिनंदन. हिंदुत्ववादी पक्षांचा विजय झाला आणि हा झाल्यानंतर काय काय घडलं त्याच्याबद्दल जर आपण बघितलं तर मी आधी जे याचा संबंध बांगलादेशमधल्या अत्याचारांशी लावतोय तो स्पष्ट होईल. असं बघा की आत्तापर्यंत अनेक देशात अनेक वेळेला हिंदूंवरती अत्याचार झालेले आहेत. भारतात तर काश्मीरमधनं पंडितांचं पलायन आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. 1990 साली काँग्रेसचं राज्य होतं, Hindu तिथनं पळून गेले, काश्मीरी पंडित पळून गेले आणि खूप ठिकाणी हिंदूंवरती अत्याचार झाल्याच्या घटना झाल्या. परंतु काँग्रेस हा जो भारतातला एक प्रमुख पक्ष होता, त्या काळी सत्ताधारी, आता विरोधी, आणि काँग्रेस प्रणित जी इंडी आघाडीचे पक्ष आहेत त्यांच्यापैकी कुठल्याही पक्षाने कधीही या प्रकारच्या अत्याचारांवरती त्या अत्याचार करणाऱ्यांना नावं ठेवली नाहीत किंवा हिंदूंबद्दल सहानुभूती व्यक्त केली नाही, काहीही कधीही आतापर्यंत केलेलं नाही. कारण Hindu हे मुळी वाचवण्याच्या लायकीचे नाहीतच, Hindu हे गेले तरी चालतील अशी काहीशी त्यांची समजूत होती. कारण कदाचित त्यांना मतं देणारे जे इतर होते त्यांनी ते निवडून येत होते आणि ते नाराज होतील म्हणून हिंदूंच्या बाजूने काही बोलायचं नाही अशी पद्धत होती. पण Maharashtra तला निकाल आला आणि एकदम डोक्यात प्रकाश पडायला लागलाय की अरे मतदार आता जागृत व्हायला लागलाय की काय, त्यांना Hindu लोकांबद्दल सहानुभूती वाटायला लागली की काय. कारण आता कसे आले तर बघा, हां, काँग्रेस आणि आप ते दुसरं असलंच पक्ष आणि ममता दिदी हा तिसरा पक्ष, या तिघांनीही याच्याबद्दल तोंड उघडलेलं आहे की बांगलादेशमध्ये अल्पसंख्याकांवरती जे अत्याचार चालले तिथे ते Hindu नाव घेत नाहीत, अल्पसंख्याक म्हणतात. कारण त्यांच्याकडे लिहिलेलंच असतं ना अल्पसंख्याकांवर अत्याचार, हे त्यांच्याकडे टाईप्ड असतं. भारतात अल्पसंख्याकांवर अत्याचार म्हणजे मुस्लिमांवर अत्याचार, पण बांगलादेशात ते उलट होतं. तर अल्पसंख्याकांवर अत्याचार केले याबद्दल बांगलादेशच्या सरकारला जाब विचारा अशी मागणी नरेंद्र मोदींकडे केली आहे की नाही गंमत. तिथे सुद्धा बांगलादेशच्या सध्याचे जे सरकार म्हणण्यापेक्षा जे सरकार उलथवून राज्यावरती आलेले आहेत जबरदस्ती, त्यांच्याविरुद्धही मागणी केलेली नाही आहे. त्यांच्याविरुद्ध बोलायची अजून हिंमत नाही आहे. बोलायचं कोणाला तर नरेंद्र मोदींना की तुम्ही काहीतरी करा. अरे तुम्ही स्वतः बोला की काही. याच्या विरुद्ध तुम्हाला सांगतो, ब्रिटनचे दोन मेंबर ऑफ पार्लमेंट म्हणजे खासदार बॅरी गार्डिनर आणि प्रीती पटेल, त्यातल्या प्रीती पटेल तर या आधीच्या सरकारमध्ये गृहमंत्री होत्या. त्या दोघांनी ठळकपणे आणि ठामपणे बांगलादेश सरकारचा निषेध केलेला आहे की तिथल्या हिंदूंवरती अत्याचार चाललेत, ते ताबडतोब थांबवा असं आवाहन केलेलं आहे. अमेरिकेतले एक काँग्रेसमन म्हणजे अमेरिकेतले लोकसभा सदस्य आपण म्हणू शकतो, कारण अमेरिकेत सेनेट म्हणजे राज्यसभा आणि काँग्रेस म्हणजे लोकसभा. तर ब्रॅड शेरमन हे डेमोक्रॅटिक पक्षाचे आहेत बरं का, गंमत बघा, कॅलिफोर्नियात निवडून आलेले आहेत. त्यांनी ठामपणे बांगलादेश सरकारला नावं ठेवलेली आहेत की तुमच्या इथे अल्पसंख्याक हिंदूंवरती अत्याचार चाललेले आहेत, त्याबद्दल तुम्ही काहीतरी तातडीने केलं पाहिजे, असं चालणार नाही. म्हणजे त्यांनी बांगलादेशच्या सरकारला चिथावलं आणि त्यांचे काही मतदार इथले तिथले Hindu नाही आहेत तरीसुद्धा. आणि आपल्या इथले खासदार काय करतात, नरेंद्र मोदींकडे याचना करतात, नरेंद्र मोदींकडे एक विनंती करतात किंवा सांगतात की तुम्ही बांगलादेश सरकारशी बोला. फरक लक्षात घ्या, हिंमत नाही बांगलादेश सरकारला स्वतः सांगण्याची हिंमत या लोकांना होत नाही. हे असं का होत आहे? हे जे होत आहे त्याच्या म्हणजे ऑल आईज ऑन राफा या नावाचे फलक घेऊन हेच सगळे Bollywood चे थर्ड रेट ॲक्टर्स आणि हे सगळे इंडिया आघाडीचे लोक फिरत होती, पण ऑल आईज ऑन ढाका म्हणण्याची हिंमत नाही त्यांना. का? तर तिथे हिंदूंवरती शिरखान होते म्हणून. ही असली मनोवृत्ती यांनी पाळली आहे. पण याच्यामध्ये कसं आहे, मी मागे कदाचित हे सांगितलं असेल, हा जो सगळा बांगलादेशचा प्रॉब्लेम आहे ना, हा पूर्व बंगाल म्हणून जो प्रांत निर्माण झाला, ब्रिटिशांनी 1907 साली या प्रांताची फाळणी करायचं ठरवलं होतं. बंगालमध्ये पूर्वेला मुसलमान पॉप्युलेशन जास्ती आहे आणि पश्चिमेला तुलनेने मुस्लिम पॉप्युलेशन कमी आहे, म्हणून त्याचं विभाजन करा पूर्व आणि पश्चिम बंगालमध्ये, असा त्यांनी लॉर्ड कर्झननी असा डाव मांडला होता. परंतु त्याला सगळ्या लोकांनी भारतातल्या लोकमान्य टिळकांच्या लिडरशिपखाली, नेतृत्वाखाली विरोध केला आणि 5-7 वर्ष प्रखर विरोध झाल्यानंतर ब्रिटिशांना ती योजना मागे घ्यायला लागली. याचं मूळ कारण काय आहे? मूळ कारण एका बांगलादेशमधनं त्या काळी म्हणजे तेव्हाचं पूर्व पाकिस्तानातनं आलेलं एक प्रतिनिधी मंडळ नागपूरला आलं होतं. नागपूरला काहीतरी कॉन्फरन्स चालू होती हिस्टॉरीची, तर तिथे ते म्हणले आम्हाला रघुजी भोसले नागपूरचे जे राजे त्यांच्या वंशजांना भेटायचं आहे. ते जेव्हा वृद्ध वंशज रघुजींचे होते त्यांच्याकडे गेले आणि त्यांना ते म्हणले की अहो तुमच्या रघुजींनी येऊन कलकत्त्यापर्यंत धडक मारली, थोडं पुढे येऊन ढाक्यापर्यंत ते का आले नाहीत? म्हणजे मराठे ढाक्यापर्यंत का पोचले नाहीत? तसे ते पोचले असते तर आमची अशी परवड झाली नसती. ढाक्यातल्या हिंदूंचं हे रडगाणं होतं, कारण कलकत्त्यापर्यंत मराठ्यांच्या टापा गुंजल्या होत्या, त्यामुळे कलकत्ता भारतात राहिलं, परंतु पूर्व बंगाल मात्र आपल्या हातातनं गेलं. त्यामुळे आपला बंगाल प्रांत आजही त्याला पश्चिम बंगाल म्हणतो आपण, बंगाल म्हणत नाही, हे मुद्दाम लक्षात घेण्यासारखं आहे. तर तिथे बांगलादेशामध्ये असे अत्याचार अगदी नियमित होते.
1948 1946 साली जी डायरेक्ट ॲक्शन जिन्नांनी सांगितली होती, जिन्नांचा एक सेनापती तिथे होता, त्याचं नाव शहीद हुसेन सुरावर्दी. हा मुस्लिम लीगचा तिथला अधिकारी प्रमुख होता आणि त्यांनी कलकत्त्याची जी प्रचंड कत्तल झाली ती कत्तल त्यांनी ऑर्गनाईज केली होती. त्यांनी पोलीस सगळे काढून घेतले होते आणि कत्तलखोरांना मोकळं सोडलं होतं. खूप तिथे कत्तल झाली. त्या कत्तलीला घाबरून आपले मोहनदास करमचंद गांधी पार्टिशनला तयार झाले. हे सत्य आहे, हे कोणी सांगत नाही, पण त्या कत्तलीला, डायरेक्ट ॲक्शनला घाबरून मोहनदास करमचंद गांधींनी पार्टिशन होऊ दे, फाळणी देशाची मान्य केली. माझ्या प्रेतावरनं फाळणी होईल असं म्हणणारा मनुष्य नंतर ठणठणीत जिवंत होता. जाऊ दे, तो इतिहास झाला. पण हे सुरावर्दींचं काय झालं? पुढे सुरावर्दी पाकिस्तानात गेले आणि पाकिस्तानने त्यांना त्यांच्याकडे बहुमत असल्यामुळे त्यांना पंतप्रधान केलं होतं. बेरूटला ते गेले असताना त्यांचा खून झाला, म्हणजे त्यांना हृदयशूळाचा झटका आला आणि ते मेले असं म्हणतात. पण बांगलादेशातल्या सगळ्यांची खात्री आहे की अयुब खानच्या माणसांनी त्यांचा खून केला. तर यांच्या खून यांचीच माणसं करतात. शेख मुजीबुर रहमान, ज्यांनी बांगलादेश स्वतंत्र म्हणजे बांगलादेश तयार केला तो शेख मुजीबुर रहमाननी. त्यांचं काय झालं 3 वर्षामध्ये? 71 मध्ये बांगलादेश तयार झाला, 72 मध्ये ते राज्यावर आले, 75 मध्ये त्यांचा त्यांच्याच सेनाधिकाऱ्यांनी खून केला. बांगलादेशामध्ये आपले लीडर जे असतात त्यांना हटवण्याची एकच पद्धत असते, मतपेटीद्वारे नाही, बंदुकीद्वारे. म्हणजे काय झालं की मुजीबुर रहमानचा खून झाला तेव्हा त्यांचं सगळं कुटुंब मारलं जायचं. त्या मुलीच्या सुदैवाने शेख हसीना तेव्हा बाहेर होत्या बांगलादेशच्या, त्यामुळे त्या वाचल्या आणि पुढे त्या पंतप्रधान झाल्या. पण त्याच्यानंतर सुद्धा तिथे जे दुसरे जियाउर रहमान म्हणून आले होते, लष्करशाह, त्यांच्या आधीचे लष्करशाह होते, त्यांचा खून झाला. म्हणजे तिथे खूनच पाडायचं असतं. त्या जियाउर रहमानांची जी बायको आहे खालिदा जिया, ती आता 74 वर्षाची आहे आणि 79 वर्षाची आहे आणि ती सध्या बांगलादेश नॅशनल पार्टीची विरोधी पक्ष त्याची ती नेती आहे. आणि तिच्याकरवी हे सगळं अमेरिकेने घडवून आणलेलं आहे. अमेरिकेला जे डीप स्टेट नावाचा प्रकार आहे, म्हणजे शस्त्रास्त्र निर्माण करणारे लोक, त्यांना सगळ्या जगात कुठेतरी युद्धच भडकायला हवं असतं. ते युद्ध भडकलं म्हणजे यांची शस्त्रास्त्र विकली जातात आणि यांचा धंदा होतो. जॉर्ज सोरोस हा त्यांचा पाठीराखा आहे. डेमोक्रॅटिक पक्षात अनेक जण डीप स्टेटचे पाठीराखे आहेत. या डीप स्टेटनी मिळून डोनाल्ड लू नावाच्या माणसाला पाठवलं. त्यांनी बांगलादेशमध्ये जाऊन शेख हसीनांना सांगितलं होतं की तुम्ही जर आम्हाला बांगलादेशमध्ये अमेरिकन सैन्याला राहण्याकरता बेसेस द्याल तर आम्ही तुम्हाला निवडून आणून देऊ. त्या म्हणल्या मी तुम्हाला काही एक देणार नाही, कारण तिला खात्री होती की आपण निवडून येऊ. त्याप्रमाणे ती निवडून आली. असं कसं चालेल अमेरिकेला? अमेरिकेच्या न ऐकणारी लोक लोकशाही मार्गाने निवडून आली तरी त्यांना चालत नाहीत. म्हणून तिला या विद्यार्थी चळवळ, सो कॉल्ड विद्यार्थी चळवळ म्हणजे दहशतवादी हल्ले करून तिला हाकलून दिली आणि तिला भारतात येणं भाग पडलं. ती भारतात आली आणि याप्रमाणे बांगलादेशामध्ये हा मोहम्मद युनुस नावाचा जो आणून बसवलाय माणूस, या माणसाला नोबेल पीस अवॉर्ड, शांतता पुरस्कार मिळाला. यांनी कवडीची शांतता कुठेही कधीही आणलेली नाही. हा क्लिंटन कुटुंबाची सेवा करण्यात धन्य मानणारा मनुष्य होता. क्लिंटन कुटुंबांनी नोबेलला सांगून याला पीस प्राईज दिलवलं होतं. यांनी जी ग्रामीण बँक योजना बांगलादेशात काढली होती, जिचं खूप कौतुक झालं, त्या ग्रामीण बँकेत भ्रष्टाचार झाला म्हणून शेख हसीनाने याला बंदी घातली होती त्याच्या एकूण कार्यवाहींना. त्यामुळे त्याचा शेख हसीनावर राग होता, कारण ग्रामीण बँक हे सगळं थोतांड आहे. ते थोतांड आणून त्यांनी याला इकॉनॉमिस्ट म्हणून दाखवायचा प्रयत्न केला होता. असा हा ग्रेट इकॉनॉमिस्ट आणून तिथे बसवला आणि आता बांगलादेशच्या दुर्दशेला सुरुवात झालेली आहे. पैसे नाही आहेत, विजेचं बिल अडाणी त्यांना वीज देतात. अडाणी यांच्या विरुद्ध राहुल गांधी बोंबलत असतात ना, त्या अडाणींच्या पॉवर प्लांटमधनं यांना वीज मिळते. त्या वीज घेण्याचे यांनी 7,000 कोटी रुपये थकवलेले आहेत, पैसे दिलेच नाहीत म्हणून अडाणींनी वीज कापली आहे. आता वीज कापल्यानंतर तिथल्या फॅक्टरी बंद पडल्या आहेत. बांगलादेशची सगळी इकॉनॉमी तिथे शर्ट पॅन्ट जे शिवतात ना रेडीमेड कपडे, त्याच्यावर चालते. त्या फॅक्टरी बंद आहेत, पैसे येत नाही आहेत, खायला तांदूळ नाही आहे. तांदूळाकरता भीक मागत हा भारतात आला होता. भारताने त्यांना एक दाणा तांदूळ देऊ नये, मरू दे त्यांना, भुकेनी मेले तरी चालतील. कारण ज्या पद्धतीने हिंदूंवरती अत्याचार चाललेत, चिन्मय म्हणून जे आपले इस्कॉनचे तिथे पुजारी, मुख्य पुजारी आहेत, त्यांना तुरुंगात ठेवलेलं आहे. त्यांच्यावरती खटला काय भरला तर म्हणे त्यांनी झेंडा बांगलादेशच्या झेंड्याच्या 2 इंच वरती त्यांनी आपला भगवा झेंडा लावला होता, म्हणजे त्यांना बांगलादेशचं सरकार उलटून, असे लहान मुलांसारखे काहीतरी आरोप ठेवलेत. जामीन दिला नाही, वकील दिला नाही. त्यांच्याकरता जो वकील आला तर परवा त्या वकिलावरती जीवघेणा हल्ला केलाय, तो बिचारा ICU मध्ये आहे. आता परिस्थिती अशी आहे की त्यांचं वकीलपत्र घ्यायला कोणी तयार नाहीये. 2 आणखीन त्यांना भेटायला स्वामी गेले होते, त्यांना सुद्धा तुरुंगात टाकलेलं आहे. म्हणजे टोटल जे आहे नीचपणा करून Hindu लोकांवरती अत्याचार करायचे. बरं, ज्या भारताने, ज्या इस्कॉननी यांना जेवायला घातलं, यांच्याकडे वादळ आली तेव्हा इस्कॉननी यांना फुकट जेवायला घातलंय, त्याची यांना चाड नाहीये. हे हिंदूंवरती हल्ला करतायत, हिंदूंची मंदिरं फोडतायत, सगळा प्रकार चालू आहे. आणि हा जो प्रकार चाललाय, परवा योगी आदित्यनाथांनी फार चांगलं सांगितलं, हे जे बांगलादेशात चाललंय हेच 500 वर्षापूर्वी भारतात बाबरनी केलं होतं, हेच बाबरनी अयोध्येला केलं होतं, हेच बाबरनी संभलला केलं होतं. याला कुठेतरी आळा घालायला पाहिजे. तो आळा Maharashtra च्या सुजाण मतदारांनी घातलेला आहे आणि ही लाट आता पसरतच जाणार आहे. हे काँग्रेस आणि इंडिया आघाडीला कळल्यामुळे ते तोंडदेखलं समर्थन बांगलादेशला करतायत. आणखीन एक सांगून ठेवतो, हा जो मोहम्मद युनुस आहे याला हत्यारं पाहिजे होती, कारण याचा जो सेनाधिकारी आहे वकार उज रहमान, त्या वकार उज जमाननी सांगितलं माझ्याकडचे हत्यारं दारुगोळा संपलाय, तर हा भीक मागत गेला सगळीकडे, त्यांना कोणी देईना कारण पैसे नाहीच आहेत. मग हा पाकिस्तानकडे गेला. इतके नीच लोक आहेत, ज्या पाकिस्तानांनी 71 मध्ये 30 लाख बंगाली स्त्रियांना विटंबना केलेली आहे, त्यांच्याकडे हे नाक घासत गेले. पाकिस्तानचे शहबाज शरीफ काय ते दुसरे विद्वान, ते म्हणले हत्यारं तुम्हाला हवी तेवढी देऊ, हिंदूंना मारायचं असलं तर हत्यारं तर देऊच तुम्हाला, पण पैसे नाही आहेत आमच्याकडे, तुम्ही कॅश आधी द्या मग हत्यारं देऊ.
यांनी कुठनं तरी भीक मागून पैसे आणलेले ते पाकिस्तानकडे ओतले. पाकिस्तानने एक जहाज भरून हत्यारं पाठवली आहेत. माझी प्रामाणिक इच्छा आहे की नरेंद्र मोदी सरकारने ते जहाज ढाक्याला जे आलेलं आहे त्याच्यावरती मिसाईल टाकून ते नष्ट करावं, कारण हिंदूंना मारणाऱ्या लोकांचं इथे भलं होत नाही, हे लोकांपर्यंत जाणं आवश्यक आहे. अहो, हा मनुष्य मोहम्मद युनुस इतका पाकिस्तान आणि डीप स्टेटला विकलेला आहे की त्यांनी आता पाकिस्तानच्या लोकांना फ्री व्हिसा द्यायला सुरुवात केली आहे. म्हणजे पूर्व पाकिस्तान बांगलादेशचा करायचा, भारताने मेहनत करून यांना वाचवलं, यांना त्याच्या पाकिस्तानच्या पंजातनं सोडवलं होतं, ते परत त्या पाकिस्तानच्या गुलामगिरीत जायला. बरं, पाकिस्तान तरी कोण भिकारी देश आहे, कधी फुटेल सांगता येत नाही. चार त्यांचे तुकडे आधीच होतील, त्यात हा पाचवा तुकडा त्यांना जॉईन व्हायला निघालाय. आणि आता तर गंमत अशी आहे की बांगलादेशच्या नोटांवरती शेख मुजीबचा जो फोटो होता तोही फोटो याला हटवायचा आहे, या युनुसला हटवायचा आहे. स्वतःचा फोटो लावायचा आहे का याह्या खानचा फोटो लावायचा आहे का सध्याचे जे पाकिस्तानचे लीडर आहेत त्यांचा फोटो लावायचा आहे, काय करणार आहे माहीत नाही. पण जितक्या लवकर या युनुसची उचलबांगडी होईल, आणि माझ्या मते 20 जानेवारीला ट्रम्पचं सरकार स्थापन झाल्यावरती नक्कीच अमेरिकेचा यांना असलेला पाठिंबा थांबेल आणि त्याच्या नंतर किंवा त्याच्या आधीच नरेंद्र मोदी काहीतरी हालचाल करतील अशी आपल्याला आशा आहे. कारण हिंदुत्ववादी विचार जर टिकला तर तो आता शक्तीच्या द्वारेच टिकणार आहे, भीक मागून हा विचार टिकत नाही. आणि तसंच या मोहम्मद युनुस आणि त्याच्या भिकारी देशाला हे दाखवायची वेळ आलेली आहे. नाहीच इस्लाम म्हणून त्यांचा जो स्टुडंट लीडर आहे, सो कॉल्ड स्टुडंट लीडर, ज्यांनी ॲक्च्युली ही क्रांती केली असं म्हणण्यात येतं, त्यांनी भारताला चार शब्द सुनावलेत की तुम्ही आम्हाला विनाकारण सांगता आमच्या इथे अल्पसंख्याक अगदी सुरक्षित आहे. अरे मग हे व्हिडिओ येत आहेत, हे काय सुरक्षेचे व्हिडिओ आहेत का? अत्यंत नीच आणि नालायक लोक आहेत. यांच्या आईबापांना जर भारताने तेव्हा वाचवलं नसतं तर यांचा जन्मच झाला नसता. तरी या भिकाऱ्यांना त्याचं काहीही पडलेलं नाहीये. मागे सांगितलं त्याप्रमाणे या लोकांवरती उपकार करण्याच्या लायकीचे हे लोक नाहीत. इतकं करून त्यांचा घुसखोरांचा ओघ भारतात सुरूच असतो, तेव्हा त्या घुसखोरांचा समाचार इथे घ्यायचा आणि यांचा समाचार बांगलादेशात घ्यायचा. तसं झालं तरच हे काही रस्त्यावरती येतील, नाहीतर तिथल्या हिंदूंचा हाल कुत्रा खाणार नाही, हे मात्र नक्की. असो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर आपण आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले लाईक्स आणि आपले कमेंट्स आमच्याकडे येऊ दे. आपण हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.